मी Gajanan Waghmare, कृषी मित्र. आज आपण निवघा या गावात अ, काकाच्या शेतात आलो. काका राम राम.
राम राम.
काका, तुमचं नाव सांगा शेतकऱ्यांना.
माझं नाव सुभाष मारुतराव पवार, मुक्काम निवघा, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड.
बर, तर काका तुमचं हळदीचं क्षेत्र मागच्या वर्षी होतं, तर किती एकर होतं
हां, मागच्या वर्षी या यावर्षी दीड एकर.
या वर्षी? दीड एकरचं क्षेत्र होतं काकाचं आणि दीड एकरमध्ये चांगलं उत्पन्न हळदीचं घेतलं काकांनी. आणि आपण काकाकडून जाणून घ्या कुठले कुठले खतं टाकले काकांनी. काका, तुम्ही जे ज्यावेळेस तुम्ही हळदीचं हे बेणं निवडता, बेणं निवडल्याच्या नंतर तुम्ही ज्यावेळेस हळद टाकता, हळद टाकल्याच्या नंतर किती दिवसाला तुम्ही खताचा डोस टाकता?
हं. हं. आम्ही हळद टाकल्याच्यानंतर जमिनीच्या वर एक दोन तीन इंच हळद निघाली की मध्ये मध्यभागी फट ओढून खत टाकतात दोन्ही याच्यात.
निघाली, हां, खत टाकता, बरोबर. अं, पहिला डोस तुम्ही काय काय खताचा टाकला?
पहिला डोस डी ए पी दोन पोते, अमोनियम सल्फेट एक, महालाभ ग्रॅन्युअल एक आणि कीटक पाच पाच किलो कीटकनाशक.
बरं, हां, हं. हां, म्हणजे कीटकनाशक पाच किलो आणि महालाभ ग्रॅन्युल एक बॅग.
हां, हो
तर पहिला डोस तुम्ही हे एका एकरचा टाकलाय, तर त्याचबरोबर तुम्ही दुसरा डोस किती दिवसाला टाकला?
हो. दुसरा डोस सरासरी समजा एक दीड महिन्याला.
दीड महिना, म्हणजे पंचेचाळीस दिवसाला तुमचा दुसरा डोस टाकलाय.
हो, पंचेचाळीस दिवस. हो,
त्यावेळेस फुटवायची थोडं अवस्था होती.
हां, अवस्था फुटवे निघू लागली समजा.
बरं बरोबर बरं. दु- दुसरा डोस तुम्ही काय टाकलाय?
दुसरा डोस नऊ नऊ चोवीस चोवीस दोन पोते,
नऊ चोवीस चोवीस दोन पोते,
हां, अमोनियम सल्फेट एक आणि महाला महालाभ ग्रॅन्युअल एक.
हां, एक बॅग, महालाभ ग्रॅन्युल एक बॅग, असं तुम्ही दुसरा डोस केला.
हां हां, हो
दुसरा डोस केल्याच्या नंतर तुमची जे मा जमिनीतली माती आहे फुटव्याच्या अवस्थेमध्ये मातीनं ते पूर्ण खतं झाकून ठेवले, बरोबर आहे.
हो, झाकले, हो झाकले हो.
आणि नंतर तुम्ही काय केलंय?
नंतर समजा फुटवे अवस्थेमध्ये हे एक सोड्या आपलं ड्रीप शेप.
हां हां हां, ड्रीप सेप, बरं बरं.
हां,
काकांनी हळदीला ज्यावेळेस फुटव्याची अवस्था होते त्या अवस्थेमध्ये ड्रीप सेप सोडले.
हो,
एकरी किती टाकले तुम्ही?
एकरी ड्रीप शेप समजा सहा लिटर.
सहा लिटर तीन वेळेस, सहा लिटर तीन वेळेस ड्रीप सेप सोडले. आणि तुमच्या हळदीची क्वालिटी कशी झाली?
हळदीची क्वालिटी आता हे आहे ना,
हम्म. म्हणजे तुम्हाला काय वाटते हळदीच्या क्वालिटी?
चांगली आहे.
बरं बरं, हां, माल किडका नाही, बरं बरं बरं.
हां, चांगली आहे. माल किडका नाही, मालका चांगला आहे माल. हां,
आणि तुम्ही इतर तुमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू शकता?
नाही हे असे डोस वापरले, हे केलं वापरले तर हळद चांगली होऊ शकते.
चांगली होऊ शकते.
हो
आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी हळद तुमची चांगली झाली, बरं बरं.
हो, चांगली झाली.
तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
बरं बरं,
आता माल चांगला निघाला आणि समाधान राहणार.
हो हो हो. आता तुमचं बेणं जवळपास किती गेलं आहे आता हे?
बेन वीस पंचवीस क्विंटल गेले समजा.
पंचवीस क्विंटल बेणं देऊन जवळपास किती कुकर होतील आता अंदाजे?
हो, ते सत्तर ऐंशी कुकर होता.
सत्तर ते ऐंशी कुकर दीड एकरमध्ये अं, काकानं जवळपास पंचवीस ते तीस क्विंटल बेणं ठेवून अं, ठेवलं आहे आणि काका हे एकदम समाधानी आहेत.
हं.
काका आपल्या निवघ्या गावचे आहेत शेतकरी आणि चांगलं उत्पन्न घेतलं आणि तसंच अं, इतर शेतकऱ्यांनी यांचा यांचे श्रेय घेतले तर नक्की तुमच्या उत्पन्नात वाढ होईल असं मी अं, सांगून दोन शब्द संपवतो. नमस्कार का.
नमस्कार.
धन्यवाद.